नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवूया तर्री पोहा. चला तर आपण करून घेऊया. एका कढईत आपण इथे तेल टाकून घेतलेलं आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, खोबरं किस टाकून घेतलेलं आहे, त्याचबरोबर तिखट, हळद, धनेपूड, जिरपूड याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर बारीक चिरलेलं टमाटर व मटकी टाकून घेतलेली आहे. आता यात आपण पाणी टाकून घेऊया. यात आपण वरून गरम मसाला टाकून घेतलेला आहे व चवीनुसार मीठ व यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण त्याच कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्यात कांदे, मिरची व शेंगदाणे टाकून घेऊ घेऊया. आता हळद टाकून घेऊया व चवीनुसार मीठ पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यात आपण पोहे टाकून घेऊया. याला पुन्हा मिक्स करून घेऊया. एका बाउलमध्ये आपण इथे पोहे काढून घेऊया. वरून मटकी टाकून त्यात बारीक चिरलेला कांदा, टमाटर टाकून शेव वगैरे टाकून आपण याला सर्व करून घेऊयात. तुम्हाला रेसिपी आवडल्यास अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.